Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षांची व्यावसायिकाला गोळ्या घालून मारण्याची धमकी. व्यावसायिक गौरव परदेशीची कोतवाली पोलिसात धाव, गुन्हा दाखल. शहरातील माळीवाडा परिसरात केवळ हॉस्पिटल चौकामध्ये दिनांक 12 जानेवारी रोजी 9:30 वाजण्याच्या सुमारास व्यावसायिक गौरव परदेशी आपला मित्र बबलू सुपेकर याला सोडून घरी जात असताना एका मिरवणुकीमध्ये उभे असलेले काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे आणि संजय झिंजे यांनी परदेशी याला धमकी दिली, तू सूरज जाधव सोबत राहू नको, तुला गोळ्या घालायला लावू आणि शिवीगाळ केली. सदर घटनेनंतर व्यावसायिक गौरव प्रकाश परदेशी राहणार तोफखाना यांनी किरण काळे आणि संजय झिंजे यांच्या विरोधात कलम 504, 506 प्रमाणे कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये अदखलपात्र गुन्ह्याची नोंद केली आहे.
नमस्कार, मी गौरव बंटी परदेशी. ज्या प्रकारे किरण काळेंनी काल माझ्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले की मी तुझ्या छाताडात 6 गोळ्या घालीन वगैरे वगैरे शिवीगाळ केली, साफ हे एकदम साफ चुकीचं आहे. खोटे आरोप त्यांनी माझ्यावर केले. जर खरं तर माझ्यावर त्यांनी काल NC दाखल केली, मी सुद्धा तिथं पोलीस चौकीत जाऊन त्यांच्यावर या अशा प्रकारचे खोटे आरोप हे आमच्यावर लावतात, आम्ही त्याची NC आम्ही सुद्धा दाखल केली आहे. म्हणायचा उद्देश असा, तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. काल तिथून जात असताना केवळ हॉस्पिटलच्या चौकात मित्राला आम्ही आमच्या मित्राला सोडायला जात होतो, ऋषिकेश ढाळे, मी आणि बबलू सुपेकर. तर संदीप सुपेकरला आम्ही तिथं सोडायला जात असताना तिथून एक मिरवणूक जात होती. आम्ही गाडी साईडला आमची पार्क केली, म्हटलं ही मिरवणूक पुढे जाऊ द्यावा आणि मग आपली गाडी पुढे घ्यावा. तर त्यावेळेस आम्ही खाली उतरलो असताना समोरून किरण काळे आणि ते तिथं आले, मला पाहिलं. मी थोडं पुढे जाऊन कसली म्हणून गाडी जायला रस्ता आहे का जाऊन पाहत असताना ते समोरून आले, मला पाहिलं आणि मला डायरेक्ट धमकी दिली की तू जास्त नाटकं करू नको, सूरज जाधवसोबत राहू नको, नाहीतर तुला आम्ही गोळ्या घालू, तू लई शाणा होऊ नको आणि जरा व्यवस्थित राहायचं. सूरज जाधवचे वाढदिवसाचे जे मी फ्लेक्स लावले, मला त्यांनी तिथं परत त्याबद्दल बी धमकवलं की लई सूरज जाधवचे वाढदिवसाचे फ्लेक्स लावतो. तर या अशा प्रकारचे त्यांनी मला तिथं धमकून उलट यांनीच मला छातीत गोळ्या घालायच्या धमकी तिथं दिली. मी एका सभ्य घरातला मुलगा असून माझ्यावर कुठलाही यांच्यासारखे संस्कार मला माझ्या आईवडिलांनी लावले नाही. कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत माझ्यावर एकही गुन्हा दाखल नाही. जर माझा पोलीस ट्रॅक तुम्ही चेक केलं तर माझ्यावर कुठल्याही स्वरूपाचा गुन्हा नाही. आणि अशा प्रकारचे गंभीर आरोप यांनी माझ्यावर लावणं हे साफ चुकीचं आहे आणि साफ खोटं आहे. की कुठल्याही स्वरूपाचा यांचा गुन्हा दाखल करताना त्याची शहानिशा व्हायला पाहिजे. कारण की मी या शहरातला एक व्यावसायिक असून माझा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे.
मला ह्या समाजामध्ये, ह्या व्यवहार क्षेत्रामध्ये हजारो लोक ओळखतात की माझा बिझनेस काय, आणि अशा प्रकारचे यांनी माझ्यावर खोटे आरोप लावणं, खोटे गुन्हे करणं याची पूर्णतः दखल, याची पूर्णतः प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने याची पूर्ण दखल घ्यावी. माझ्यासारख्या नवीन उभारणाऱ्या व्यावसायिकाला अशा प्रकारची त्याची प्रतिमा मलिन करून त्याचे पाय ओढून त्याचे कसे पाय ओढता येतील, माझं एवढंच विनंती आहे की माझ्यासारख्या व्यावसायिकांना यांनी वेळोवेळी त्रास देऊन अशा प्रकारचे ह्याच्यात अडकवलेले, आणि मी कुठला राजकारणी नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की किरण काळे यांची नार्को टेस्ट व्हावी. नार्को टेस्ट होणे गरजेचं आहे, कारण गोळ्या घालणे, ठोकणे हे आमच्या संस्कारात नाही. आम्ही एक प्रतिष्ठित माणसं आहोत आणि आमचा रिअल इस्टेटचा बिझनेस आहे. मला त्यामुळं किरण काळे, मला असं वाटतं किरण काळेंची बुद्धी थोडी मंद झालेली. ते अशा प्रकारचे काही गोष्टी, काही जे मनात तोंडात येईल ते बोलतात, कारण की छातीत गोळ्या घालणं आणि आम्ही त्याच्या छातीत 6 गोळ्या घालू असं आम्ही तिथं बोलणं एक पूर्णतः खोटं आहे. आज माझ्यावर या रिअल इस्टेटचा बिझनेस असल्यामुळे आज माझ्यावर मार्केटमध्ये माझ्यावर हजारो लोकांचा विश्वास आहे. माझी प्रतिमा यांनी मलिन करून माझा व्यवसाय बंद करण्याचे यांनी काम चालवलेले आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, यांच्या सगळ्या आजपर्यंत तर यांच्या सगळ्या तुम्ही बाईट पहा, मी याच्या आधी कधी पाहिलं नाही, पण मागच्या वेळेस सुद्धा चावला प्रकरण जे काही घडलं होतं, चावला हा माझा मित्र असून मी त्याला मैत्रीच्या माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो, त्यात सुद्धा यांनी जाणून बुजून माझं नाव घेतलं. त्यात सुद्धा सूरज जाधव, बंटी परदेशी, सचिन दगडे, काही कारण नसताना आम्ही आता माणूस जर एखादा मित्र आपला अडचणीत आहे, त्याला लागले, त्याला काय झालं, आपण त्याला फक्त पाहायला गेलेलो असताना जर अशा प्रकारचे आरोप करतात की यांची टोळी आहे, माझ्यावर गुन्हाच नसताना तुम्ही हे बोलणंच साफ चुकीचं आहे की आमची टोळी वगैरे. सूरज जाधव हा माझा लहानपणीचा मित्र आहे आणि व्यावसायिक मित्र पण आहे, आमचे व्यवसाय पण आहेत सोबत. प्रकरणामध्ये सुद्धा माझं नाव घेण्यात आलं, टोळी म्हणून माझा त्यात उल्लेख करण्यात आला. काल सुद्धा छातडात गोळ्या घालीन हे वगैरे न वापरलेले शब्द त्यांनी बोलून माझी प्रतिमा, माझ्या व्यवसायाची प्रतिमा खरं तर मलिन होते कुठेतरी, आणि मी याचा 100% पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा करणार.
आणि यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार. सारख्या व्यावसायिकदाराची प्रतिमा मलिन करून यांनी काय ब्लॅकमेलिंगचा धंदा चालू केला आहे का? माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या सखोल प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.